हाय, हॅलो, नमस्ते. मी Kalyani, तुमचं नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्लॉग सुरू झाला आहे रिक्षामध्ये, का ते मी पुढे सांगते.
तर अ, उद्या आहे माझ्या मैत्रिणीची अ, वास्तुशांती, त्याच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे म्हणून आम्ही चाललो आहे बाहेर. स्नेहलचा मला अर्जंट कॉल आला की Kalyani, आपल्याला वास्तुशांतीसाठी गिफ्ट घ्यायचं आहे, तर तू ये पटपट. आवरलं आहे आणि आज ड्राईव्ह करायचा कंटाळा आला आहे म्हणून मी चालले रिक्षाने, कारण की तिच्या बाईकवरती मी जाणार आहे.
हा आहे साने चौक आणि साने चौकामध्ये असलेलं टिपटॉप मेटल शॉप आणि ही माझी मैत्रीण स्नेहल.
वीडियो क्यों ले रहे दुकान का हमको?
वो ये भी दिखाओ, सेम मटेरियल में अ, गडू जो आता है ना.
गड़ू पीतल में भी आता है.
पितल नहीं होना, ये पीतल ही होना, तांबा नहीं होना. तांबा नाही पाहिजे ना, तर आपल्याला सेट पाहिजे ना सगळं. असं असं हा असं दिसणार.
सेम दिसला पाहिजे ना? हो.
हे असले पण आहेत, हे माहितीये का?
आहे स्नेहल.
हे पाण्याची भांडी.
हां, ते पण छान आहे पाण्याचं ऑप्शन ना. ब्रासमध्ये आहे ना हे?
हो.
Seven thousand. Okay.
हे सेवन थाउजंड, एट थाउजंड.
मला वाटतं अ, कमी पण होत असेल ते.
हे होते. हो, होते, होईल.
हे वरची जास्त छान आहेत फ्लावरवाले.
हे ना,
हा, हे पण चांगलेच आहेत.
हे पण चांगले आहेत, पण याला मग नवीन असताना छान, नंतर त्याला मेंटेनन्स खूप आहे.
अ, हा रेड पण चांगला आहे.
हा पण छान आहे.
हा हा स्टीलवाला ना.
स्टील मध्ये.
भरपूर ऑप्शन्स आहेत. आम्ही आलोय साणे चौकात.
तो इसमें तो ये आता है, ये
अ, पहिला आम्ही इथे पाहणार आहोत की इथे जे अ, स्नेहलने डिसाईड केलेलं आहे की काय द्यायचं जे मागे दिसतंय, अ, तर ते इथे जर मिळालं सगळं तर आम्ही इथूनच घेणार आहोत. शगुन चौकामध्ये जायची गरज नाही पडणार. अ, पहिला आम्ही डिसाईड केलं होतं चांदीचं देण्याचं, पण ते कॅन्सल करून आता आम्ही याला आलोय. ह्याला काय म्हणायचं? तांब, पितळाचे नाही ना?
हा, पितळेची सगळी भांडी.
हा, पितळेची सगळी भांडी.
उरली उरली आहे,
हा.
थाली आहे.
हम्म.
असं सगळे सेट घेण्याचा आम्ही विचार करतो.
म्हणजे जेणेकरून त्यांना ते यूज होईल. त्यांचे कधी घरात काही फंक्शन असेल, काही असेल, त्यांना यूज होईल त्याचा.
शेप
शीट शीट.
इसलिए इतना पतला होता है.
बोला ना,
हाँ.
पण हा चेपलाय पण ना इथे.
सहजच केलं का?
नहीं, नवीन देना ना पीस तो.
अच्छा, नवीन येणार.
ये तो सैंपल दिखा आया किसी को.
अ, हा कुठला मटेरियल आहे मग?
आपण शीट मटेरियल से पण हा कलची है, मोटा साइज है.
अच्छा, त्याला बरं नाही, झोपला असेल.
अच्छा, ही कशी आहे? हम्म.
हम्म, असं वाटतंय मला, तुम्ही म्हणताय म्हणताय मला काही माहित नाही, पण झोपला की काय, पण म्हणत सकाळी सर्दी ताप आहे म्हणून.
तर अम, त्यांचं असं म्हणणं आहे हे पातळ नाहीये. आपल्याला असं वाटतं की आता आपण काहीतरी देतो तर थोडं मजबूत दिलं पाहिजे, अ, खूप पातळ नाही दिलं पाहिजे.
अजून असेल ना, हम्म.
हा तसं आहे, बट
हो, मी करते ना.
बघूयात काय ठरतंय.
ठीक ठाक है. एक ही
ते म्हणतात दुसरा पीस आहे फ्रेशवाला आणि हे शीट मटेरियल म्हणजे हे दाबत नाहीये, पण हे बिलकुल जरा पण मजबूत आहे,
इसमें थोड़ा छोटा नहीं है, सेम है. नहीं, दावत नहीं.
शीट है शीट.
चालेल हे पण.
इसमें थोड़ा छोटा नहीं, छान आहे.
हा, हे
इसमें छोटा नहीं है,
हा खूप मोठा आहे, पण एवढं काय पण
चांगलं आहे.
छोटा नहीं है.
असं फ्लावर्स वगैरे ठेवायला ठीक आहे.
नारियल रखते हो क्या किती?
हमारा पूजा का नारियल है, पानी गिर जाएगा अंदर.
दिखाओ ना कैसे. नहीं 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 नहीं, वो नहीं, वो नहीं. मुझे लगा आपलं सूचक.
तर काय करू, एक असं उरली घेऊया, एक थाली घेऊया, एक हे आणि दोन सेम सेम दिवे असे दोन.
हा, कुठली घ्यायची? ती घ्यायची की ही घ्यायची?
ही फारच कॉस्टली आहे, म्हणजे आपलं जेवढं बजेट आहे तेवढेच एकच यामध्ये
अच्छा, ओके. इतना महंगा आता है? कितने का है ये?
ये बत्तीस सौ रुपये कुछ है.
बत्तीसशे रुपयाचं एक आहे.
एक आहे.
अच्छा, जड पण आहे पण ते.
हम्म. पण ते म्हणजे आता दिसायला छान दिसतंय, थोडं यूज केलं.
नाही, पण आणला त्यांनी आणि मस्त दिवा आहेत.
कमळ दिवा आहे, आधी थोडे मोठे होते हाईटला, आता हे थोडे छोट्यामध्ये आलेले.
हो, चांगलं आहेत पण हे.
हम्म.
काय प्राइस आहे यांची?
ब्लॉगिंग चालू आहे,
हा,
येस,
ब्लॉगिंग चालू आहे.
काय प्राइस आहे याची?
फाईव्ह फिफ्टी फोर ला एक आहे मोठा, हा माहिती आहे.
Three eighty
three
eighty.
eighty
three एटीला आहे. आणि तो मोठावाला
five four fifty.
Four fifty पर्यंत. दोन्ही छान आहे.
आपल्याकडे हे एक ऑप्शन आहे आणि हे पण ऑप्शन आहे, दोन आहे.
फोर फिफ्टी, थ्री फिफ्टी दोन्ही पण चांगलं आहे.
यामध्ये किती रेट होईल
आम्ही अजून थोडे कमी करून घेणार आहोत, कारण खूप साऱ्या गोष्टी घेणार आहोत.
अजून ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे मग.
थोडंफार तर अजून कमी केलंच पाहिजे ना.
ट्वेंटी फाय पर्सेंट
बघ?
काय
या सगळ्याच झाला का?
हा, सगळ्यांना twenty five percent.
सगळ्याला twenty Five percent discount आहे असं
त्यांचं म्हणणं आहे याच्यावर ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे, पण मला असं वाटतंय आता हे मला चांगलंच वाटतंय, बट हे देताना मला हे जास्त छान वाटतंय.
मला एक
अच्छा, नाही, हा, आम्ही आता जे घेतलंय आम्ही चौघी मिळून घेणार आहोत, तर दोघींचं पण अप्रुव्हल घ्यावं लागेल की हे आम्ही घेतोय म्हणून.
दुसरा बना.
हा, तर काय नाही म्हणणार नाही, बट स्टील एक फॉर्मॅलिटी करतोय आम्ही सध्या.
हा, हे बघ,
राईट. हा, याला पण छोटलं आहे.
हा शेपच तसा आहे का याचा? दोन्हीकडून याला
नहीं, नया पीस दे देगा उसमें, ये देख के दिला है, बॉक्स पैक ला है और पड़ा है.
और नाही
मला थोडी मोठी साईज हवी याच्यात,
मॅच होत आहे, हॅमर्ड आहे ना. हा बेटर.
हे हॅमर्ड मध्ये गडू नाही का वेगळ्या शेपचा?
हे छोटं आहे.
नाही, हॅमरमध्ये गडू मॅम त्या टाईपमध्ये फक्त प्लेन मध्ये तुम्हाला शेप्स वेगळे भेटतात.
पण हे प्लेन जास्त चांगलं दिसतंय गडू हे ह्याच्यापेक्षा, कारण की याला ते आपण लावतो ना सगळं, हे डिझाईनला चांगलं नाही दिसणार.
हा,
तो तांब्या चांगला आहे.
आणि त्याचा शेपच मला आवडला.
हम्म. हे तांब्या आहे ना, प्रॉपर तांब्या आहे तो.
किती छान आहे.
हे आहे उतरण, जे मला माहित नव्हतं, मी पहिल्यांदा पाहिली आहे.
हे जे शॉप आहे टिपटॉप मेटल आणि यांचे जे ओनर आहेत त्यांनी आम्हाला खरंच खूप चांगलं कॉपरेट केलं. ह्यांच्याकडे व्हरायटी पण होती आणि प्राईजही त्यांची रिझनेबल होती. तुम्हीसुद्धा जर तुमच्या देवघरासाठी काही आयटम्स पाहत असाल किंवा तुम्हाला काही गिफ्ट करायचं असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा ह्या टिपटॉप मेटल शॉपला.
आराम से.
हम्म. गोष्टी वाढत चालल्यात.
प्रिया म्हणाली की प्रसाद ठेवायला घ्या, वाट्या घ्या.
हम्म. एक एक गोष्ट ऍड होत चालली आहे, फायनल होत नाही. आमच्या पाठीमागून येऊन लोक सामान घेऊन चालले, पण आम्ही इथेच आहोत.
पण यांचं पॉलिश सेम नाहीये याच.
फायनली आम्हाला जे हवं होतं ते आम्हाला मिळालं आणि आम्हा चौघींनाही ते खूप आवडलं आणि होप सो रोहिणीलाही ते नक्की आवडेल. पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की आम्ही जे गिफ्ट घेतलेलं आहे ते रोहिणीला आवडलं का.
डन कर आता.
आम्ही नाव लिहून घेतलंय, आमच्या ग्रूमचं नाव आहे, पण त्यातलं एक लेटर मिसिंग आहे, कारण की जिला आम्ही देतोय तिचं नाव वरती आलंय.
ऐसे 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 नहीं नहीं.
Dear Rohini from K P S S. Yes.
Pav bhaji खाते ना?
हां, पावभाजी तिखट जे असेल ते. ताक पण आहे का? ताक पण पिणार मी.
गिफ्ट घेऊन झाल्यानंतर मी गेली डान्स क्लासला, कारण की सध्या जानेवारीमध्ये आमचा ॲन्युअल डे आहे, त्याचीच प्रॅक्टिस इथे चालू आहे.
आम्ही चाललोय पूजेला. माझी मैत्रीण आहे रोहिणी, अ, तिची आज अ, वास्तुशांती आहे. अ, नवीन घर घेतलंय तिने आणि ॲज युजल पतिदेव आता ऑफिसमधून आले तर अ, सात वाजले, थोडंसं लेट आहे बट ठीक आहे. घर दाखवते माझ्या मैत्रिणीचं. अ, मी ऐकलंय खूप छान झालंय, बघूयात कसं झालंय. चला.
समोर पण चांगलं
हा, ठरलं होतं सात वाजता भेटायचं आणि सातला इथे पोचायचं, पण माझे हजबंड म्हणजे योगेश हे सातपर्यंतच ऑफिसमधून येतात, त्याच्या आधी येऊ शकत नाही. म्हणून मी सात वाजता ते आल्यानंतर लगेच त्यांना गाडीत बसवलं की बॅग ठेवा आणि चला. आणि ज्यांनी सात वाजता ठरवलं इथे पोचायचं ते लोक अजून आले नाही, ते साडेआठ वाजता येणार.
ती आली.
हां, अशा माझ्या मैत्रिणी आहेत. आणि आता हे मला म्हणतात की सातचा टायमिंग फक्त माझ्यासाठी होता का? आणि सोसायटी खूप मोठी आहे, अ, त्याच्यामुळे खूप चालत जावं लागतंय आम्हाला. त्यांनी काही सोय नाही ठेवली आहे पोचवायची आम्हाला. I guess हे त्यांचंच आहे खाली तिथे सगळेजण ते.
ओके.
दोन मिनिटं
मी जेव्हा रावेतला राहायची तर हे दोघे खूप छोटे होते, खूप छोटे म्हणजे एवढे छोटे होते की गोल्याला तर बोलता पण येत नव्हतं, म्हणजे एवढी छोटी
इकडे दे.
येत.
होती. आणि आता लिटरली गोल्या माझ्या सेम हाईटला आलाय, म्हणजे माझ्या इतकी हाईट झाली आहे तिची. आणि युगची हाईट थोडी कमी राहिली आहे, पण ठीक आहे,
तेवढाच राहिला.
चालून जात आहे. युगची हाईट थोडी कमी राहिली आहे.
तेवढा नाही राहिलं ग बस. आधी तू एवढी एवढी होती, एवढी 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 एवढी.
आणि सगळ्यात मेन, मी प्रेग्नेंट होती त्यावेळेसचा किस्सा आहे. अ, म-, मी प्रेग्नेंट असताना, अ, गौरीला माझ्या मांडीवर बसायचं असायचं जेव्हा मी देवपूजा करायची, आणि तिची मम्मा सांगायची बसू नको ती प्रेग्नेंट आहे, <laughs> पण ही नाही, म्हणजे ठीक आहे बसू दे. मी जोपर्यंत पूजा करायची तोपर्यंत ही माझ्या मांडीवरच बसून राहायची.
तर असा होता आजचा दिवस. पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळे माझे जुने सोसायटी मेंबर पाहायला भेटतील, त्यातील काहींना मी खूप वर्षांनी भेटतीये आणि पाहूयात सगळेजण कसे आहेत. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.